SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 2 दिवसापासून बेपत्ता असलेल्या बालकाचा सापडला नग्न अवस्थेत मृतदेह. सविस्तर वृत्त असे, चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 15 ऑगस्ट रोजी एक बालक बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांत दाखल करण्यात आली होती. त्याबाबत वडनेर भैरव पोलिसांनी चौकशी देखील सुरू केली होती. 2 दिवस कुटुंबाने देखील पूर्णपणे बालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो बालक काही मिळून आला नाही. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार संतोष पारसनाथ भगत, हल्ली मुक्काम रामगल्लीजवळ वडनेर भैरव, तालुका चांदवड, मूळ राहणार फरीदपूर शिवान, बिहार हे कुटुंब रोजगार निमित्ताने वडनेर भैरव येथे राहत असून त्यांचा मुलगा अर्पित कुमार हा मुलगा 15 तारखेला घरी न आल्याने वडिलांच्या फिर्यादीवरून वडनेर भैरव पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. दिनांक 17 ऑगस्ट रोजी याच मुलाचा मृतदेह वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील पडीक शेतातील गवतात नग्न अवस्थेत सापडल्याने एकच खळबळ उडाली. ही बातमी वडनेर भैरव पोलिसांना कळताच त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत काही तासातच संशयित आरोपी किशोर बाळा मुकणे, वय वर्ष 20, राहणार कोकण टेंभी, वडनेर भैरव याला पोलिसांनी ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवत विचारपूस केली असता आरोपींनी घटनेची कबूल दिल्याने वडनेर भैरव पोलिसांनी सांगितले आहे. दरम्यान या घटनेने वडनेर भैरव परिसरात हळहळ व संताप व्यक्त केला जात आहे. तसेच या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रासह नाशिक जिल्हा देखील हादरला आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.